गुंतवणूकदारांसमोर ना नेहमी एक मोठा प्रश्न असतो, स्मॉल आणि मिड कॅप स्टॉक्समधून मोठी वाढ कशी साधायची, पण त्याचवेळी त्यासोबत येणारी जी प्रचंड अस्थिरता असते ती कशी टाळायची. तर आज आपण ह्याच दुविधेचं उत्तर शोधायचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? कारण जेव्हा बाजारात मोठी घसरण होते तेव्हाच खऱ्या अर्थाने पोर्टफोलिओची परीक्षा होते. तो अशा वादळांना तोंड देऊ शकेल का? चला एक उदाहरण बघूया की एका पारंपरिक गुंतवणूकदारासोबत काय होतं. जेव्हा बाजार तेजीत असतो, म्हणजे बुल मार्केट, तेव्हा पोर्टफोलिओ छान वाढतो, सगळं मस्त वाटतं. पण जेव्हा बाजार पडतो, म्हणजे बेअर मार्केटमध्ये, तेव्हा मात्र पोर्टफोलिओला मोठं नुकसान सहन करावं लागतं आणि त्याची किंमत लक्षणीयरित्या कमी होते. आणि ह्याच समस्येवर आपल्याला एक उपाय हवाय. तर मग यावर उपाय काय? चला तर मग एका अशा जबरदस्त स्ट्रॅटेजीबद्दल जाणून घेऊया जी बाजाराच्या प्रत्येक हंगामात, म्हणजे तेजी असो किंवा मंदी, उपयोगी पडू शकते. तर ही स्ट्रॅटेजी आहे तरी काय? याला म्हणतात Long-Short Strategy. याचा गणित ना अगदी सोपं आहे. जे स्टॉक्स वाढतील असं वाटतं ते खरेदी करायचे आणि जे स्टॉक्स पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये शॉर्ट पोझिशन घ्यायची. ठीक आहे, ही संकल्पना तर आता आपल्याला समजली, पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की भारतासारख्या वेगाने वाढणाऱ्या स्मॉल आणि मिड कॅप मार्केटमध्ये याचा वापर कसा करायचा? चला तेच पाहूया. आणि ह्याच प्रश्नावर एक ठोस उपाय म्हणून सादर आहे qsif Equity Ex-Top 100 Long-Short Fund. हा फंड भारतीय बाजारात खरंच खूप वेगळा आणि खास आहे, कारण तो अशा प्रकारची पहिलीच रणनीती घेऊन आला आहे. तर हे स्मिड कॅप्स म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या कंपन्या म्हणजे भारताच्या टॉप 100 कंपन्यांच्या पलीकडचे भविष्यातले सुपरस्टार्स आहेत. या कंपन्या चपळ असतात, वेगाने वाढतात आणि म्हणूनच गुंतवणूकदारांना मोठा परतावा देण्याची जबरदस्त क्षमता ठेवतात. चला आता बघूया की हा फंड गुंतवणूकदारांच्या पोर्टफोलिओसाठी नेमके कोणते तीन मुख्य फायदे देऊ शकतो. सर्वात पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अस्थिरतेत घट. जरा विचार करा, जेव्हा बाजारात घसरण होते तेव्हा पोर्टफोलिओमधल्या शॉर्ट पोझिशन्स कमाई करू शकतात. यामुळे काय होतं तर एकूण गुंतवणुकीच्या प्रवासातले जे मोठे चढउतार असतात ना, ते कमी होतात आणि प्रवास अधिक स्थिर वाटतो. दुसरा फायदा आहे उत्तम डायव्हर्सिफिकेशनचा. आपण सहसा वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये गुंतवणूक करून डायव्हर्सिफाय करतो, बरोबर? पण इथे एक वेगळ्याच प्रकारची सुरक्षा मिळते. जेव्हा बाजार पडतो तेव्हा या शॉर्ट पोझिशन्स एका ढालीसारखं काम करतात आणि मोठ्या नुकसानीपासून वाचवू शकतात. आणि तिसरा फायदा म्हणजे अल्फा मिळवण्याचा एक नवीन मार्ग. आता अल्फा म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर अतिरिक्त परतावा. हा फंड फक्त वाढणाऱ्या स्टॉक्समधूनच नाही तर पडणाऱ्या स्टॉक्समधूनही नफा कमवण्याची संधी देतो. आणि हे असं काहीतरी आहे जे पारंपरिक फंडांमध्ये शक्यच नसतं.
आता ही आकडेवारी बघा, खूपच इंटरेस्टिंग आहे. यातून स्पष्ट दिसतं की ही स्ट्रॅटेजी आव्हानात्मक काळात कशी कामगिरी करण्यासाठी डिझाईन केली आहे. म्हणजे बघा, जेव्हा बाजार प्रचंड तेजीत असतो तेव्हा कदाचित कामगिरी थोडी कमी दिसेल, पण जेव्हा बाजारात करेक्शन येतं किंवा तो एकाच रेंजमध्ये अडकतो किंवा मंदी येते, तेव्हा ही स्ट्रॅटेजी चांगली कामगिरी करू शकते. चला, आता जरा पडद्यामागे डोकावून पाहूया. बघूया तरी ह्या फंडाचं इंजिन, म्हणजे हे तंत्रज्ञान, काम कसं करतं?
या फंडाची खरी ताकद आहे त्याच्या डेटा अनालिसिसमध्ये. इथे बघा, तब्बल 70% वाटा हा हाय फ्रिक्वेन्सी अनालिटिक्सचा आहे. याचा अर्थ काय, तर हा फंड क्षणाक्षणाला बदलणाऱ्या बाजाराच्या डेटावर नजर ठेवून असतो. यामुळे तो पारंपरिक फंडांपेक्षा जास्त वेगाने आणि जास्त माहितीच्या आधारावर निर्णय घेऊ शकतो. हे जे काही क्लिष्ट तंत्रज्ञान आहे ना, ते आपण चार सोप्या भागांमध्ये समजू शकतो. पहिलं म्हणजे Systematic Active Investing, म्हणजे प्रत्येक निर्णय हा नियमांवर आधारित असतो. दुसरं MARCOV Framework, हे त्यांचं एक खास प्रोप्रायटरी मॉडेल आहे. तिसरं HFA, जे बाजारात योग्य वेळ साधायला मदत करतं. आणि चौथं क्वांटमाइन प्लॅटफॉर्म, जे ह्या सगळ्या गोष्टींना एकत्र आणून सुरळीतपणे चालवतं.
ठीक आहे, तर आता आपण समारोपाकडे वळूया. या सगळ्याचा गुंतवणूकदारांसाठी नेमका अर्थ काय? तर या फंडाकडे फक्त एक उत्पादन म्हणून बघू नका, तर पोर्टफोलिओ मॅनेजमेंटमधलं हे एक पुढचं पाऊल आहे असं समजा. तर मग आजच्या या विश्लेषणातून आपण काय शिकलो? महत्वाचे मुद्दे कोणते? 1. भारताच्या हाय ग्रोथ मिडकॅपमध्ये गुंतवणूक करण्याची संधी. 2. पडत्या किंवा अस्थिर बाजारातही चांगली कामगिरी करू शकणारी स्ट्रॅटेजी. 3. पोर्टफोलिओची एकूण अस्थिरता कमी करण्याची क्षमता. आणि 4. परताव्याचा एक अगदी नवीन स्रोत जोडण्याची संधी.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. बाजार तर सतत बदलत असतो, विकसित होत असतो, मग गुंतवणुकीची रणनीती ती जुनी कशी राहू शकते? ती सुद्धा काळानुसार बदलायला हवी, नाही का?